अ, नमस्कार, मी अक्षय वाघमारे. अ, खुर्ची हा सिनेमा बारा जानेवारीला येतोय. अ, खूप मनापासून प्रयत्न केला गेलेला हा चित्रपट आहे आणि खूप वेगळा जडणघडणीतला हा चित्रपट आहे. राजकारण जर तुम्हाला दिसत असलं तरी एक प्रेम आहे त्याच्यामध्ये, पॉलिटिक्स आहे, अ, अजून समाजकारण आहे, राजकारण आहे, अशा वेगवेगळ्या पद्धतीने अ, हा सिनेमा अ, भरलेला आहे.
सर, याच्यामध्ये ही स्क्रिप्ट जी आहे तुमच्यापर्यंत कशी आली? म्हणजे काय असं, म्हणजे एकदम ऑलरेडी तुम्ही सिलेक्ट करून ठेवली होती का ते कसं काय?
मला नाही, मला ॲक्च्युली ही स्क्रिप्ट आली होती वाचण्यासाठी, मी ती वाचलीसुद्धा होती आणि मी जेव्हा स्क्रिप्ट वाचली की मग मी ज्या अ, गोष्टीची वाट पाहत होतो इतक्या वर्षापासून ती स्क्रिप्ट ती होती आणि मी लगेच अ, सरांना भेटायला गेलो, संतोष सरांना, आणि आम्ही त्याच्यावरती काम चालू केलं आणि प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक काही सगळ्या गोष्टींमध्ये आम्ही प्रत्येकाचे इनपुट्स होते, प्रत्येकाचे अ, प्रत्येकाचा सपोर्ट होता आणि नक्की मजा आली अ, सगळ्या टीमबरोबर काम करायला, कारण की हे टीम वर्क आहे मला असं वाटतं. आणि ऑब्व्हियसली सगळे ॲक्टर जे आहेत, राकेश बापट आहे, प्रीतम आहे, अ, सुरेश विश्वप्रकाश सर आहेत, भाई आहेत आणि महेश घागा, असे बरेच, अ, आर्यन आहे, त्यांनी इतकं उत्तम काम केलं याच्यामध्ये. हे सगळ्या सिनेमांमध्ये, अ, सगळ्यांचं, अ, एकत्र, अ, सहभाग होता मनापासून, त्यामुळे असं वाटतं की खुर्ची हा सिनेमा तुमच्या नक्की पसंती पडेल.
अं, सर, ह्याच्यामध्ये एक राकेश सर आपल्या अपोजिट आहे, अपोजिट आहे बरोबर?
<laughs> नाही.
त्यांचं बाउंडिंग कसं होतं म्हणजे ऑन स्क्रीन किंवा ऑफ स्क्रीन?
नाही, अ, नाही ॲक्च्युली, अ, नाही ॲक्च्युली, अ, सगळे म्हणतात की अपोजिट आहे किंवा तुमचा ते बालपण आहे का किंवा हे काय आहे, हे सरप्राईज तुम्हाला बारा जानेवारीला कळणार आहे. कारण की मी हे गॅरंटीने सांगू शकतो की आत्तापर्यंत जितक्या लोकांना हे दाखवलं गेलेलं आहे हा टीजर किंवा गाणी, नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के लोकं चुकतात हे गेस करायला, आणि ही जी मजा आहे ती तुम्हाला बारा तारखेला पाहायला मिळणार आहे.
मी तर गाणे तर बघितलं त्याच्यामध्ये एकदम धडाकेबाज गाणं आहे एकदम. तर ही आता जेव्हा थिएटरमध्ये तर तेव्हा पण असंच होणार आहे की काय? काय तुमच्या अभिनयाबद्दल तरी?
नक्की शंभर टक्के. नाही, नक्कीच, अ, शंभर टक्के, अ, खूपच, अ, धमेका धमाकेदार गाणी आहे, तुम्ही आता पाहिली आहे, त्यात आता लव्ह सॉन्ग तुमच्या समोर आलंय. सो बाकीची जी गाणी आहेत ते म्हणजे असं तुम्ही ऐकलं तरी तुमच्या अंगावरती शहारे येतील किंवा तुमच्या पाय असे थिरकायला लागतील बीट्सवरती. सो ते खूप सुंदर, अ, म्युझिक केलं गेलं आहे. सन्मित आहे, अभय आहे, अभिषेक आहे, अ, म्हणजे गाणी गायले गेलं अभय जोधपूरकर यांनी गाणी गायली आहेत, अवधूत दादा अवधूत गुप्ते यांनी गाणी गायली आहेत, आदर्श शिंदे यांनी गाणी गायली आहेत, अमिता यांनी गायले गायली गाणी गायली आहेत. सो एक खूप सुंदर टीम, अ, केले गेलेलं आहे. तसंच, अ, अक्षय गुप्ता यांनी या पूर्ण टीमचे त्यांनी जी प्रकारे कोरिओग्राफी केली गेली आहे आणि ऑब्व्हियसली मला thank you so much म्हणायला लागेल की आमचे डी ओ पी योगेश कोळी यांना. आणि जेव्हा फिल्म कंप्लीट होते आणि जेव्हा बी जी एमची गोष्ट येते तर मला नाव घ्यायला खूप आनंद वाटेल आणि अभिमान वाटेल की माझा मित्र देवदत्त बाजी यांनी याचं बी जी एम केलं आणि उत्तम प्रकारे बी जी एम झाले. आणि मला असं वाटतं की ह्यातनं त्या गोष्टी अजून, अ, सॉर्ट करून किंवा हाईप करून, अ, आणि खूप त्याला एक म्हणतो ना आपण एक छान जडणघडण करून तुमच्यासमोर बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तुमच्या भेटीला येतोय.
असा चित्रपट कलाकृती आहे.
सो मी तुम्हाला आवाहन करतो की तुमची खुर्ची बुक करा बारा जानेवारीला खुर्ची बघायला. Thank you.